नमस्कार मित्रांनो, आपले स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर, जिथे आज आपण साजरा करणार आहोत आंतरराष्ट्रीय माहिती अधिकार दिन. हा दिवस म्हणजे आपल्या अधिकारांचे जतन करण्याचा एक महत्त्वाची पायरी आहे. चला या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया 28 सप्टेंबर हा दिवस का खास आहे, या शासना आणि शासनाचे नियम काय आहेत. 28 सप्टेंबर माहितीच्या अधिकाराच्या जागरूकता वाढवण्यासाठी साजरा केला जातो. या निमित्ताने आपल्या माहितीच्या अधिकाराबद्दल, शासनाच्या नियमांविषयी आणि आपल्या हक्कांविषयी चर्चा करणार आहोत. आंतरराष्ट्रीय माहिती अधिकाराचा इतिहास. 2002मध्ये पहिल्यांदा साजरा करण्यात आलेला हा दिवस लोकांना माहिती मिळवण्याचं महत्त्व दर्शवतो. शासन नियम आणि कायदे. भारतात माहिती अधिकार कायदा 2005 अंतर्गत नागरिकांना सरकारच्या कार्यपद्धतीची माहिती मिळवण्याचा अधिकार आहे. उदाहरणार्थ, याच अंतर्गत कोणत्याही सरकारी कार्यालयाकडून माहिती मागवता येते. माहिती अधिकाराचे फायदे: पारदर्शकता वाढवणे, भ्रष्टाचारावर नियंत्रण ठेवणे, नागरिकांचा विश्वास वाढवणे. आपल्या अधिकारांचा वापर करून आपल्या हक्कांचे रक्षण कसे करावे याबाबत चर्चा. या <clears throat> माहिती अधिकार कायद्यातील ताज्या घडामोडींची माहिती मिळवा, आपले हक्क जाणून घ्या, त्यांचा उपयोग कसा करावा याबाबत मार्गदर्शन मिळवा. सामाजिक न्याय पारदर्शकतेसाठी आपल्या कर्तव्याची जाणीव करा. आपल्याला माहिती अधिकाराबद्दल अधिक माहिती हवी असल्यास या व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपले विचार कमेंट्समध्ये नोंदवा, आम्हाला तुमची मते जाणून घेण्यात आनंद आहे. चला तर मग आजच हा व्हिडिओ पहा आणि आपल्या अधिकारांची जाणीव करा. नागरिकाला सरकार दरबारी नेमके काय चालले आहे हे समजून घेण्यासाठी अधिकार मिळालेला असतो व त्याचे महत्त्व सकल जनांना पटावे म्हणून या सोहळ्याचे प्रयोजन असते. माहिती अधिकार नियमन 2005चा हा कायदा देशभरात 12/10/2000 पासून लागू करण्यात आलेला आहे. माहितीचा अधिकार अधिनियमन 2005 या कायद्याच्या व्यापक प्रसिद्धीकरता प्रभावी अंमलबजावणी शासन स्तरावरून सर्वतोपरी उपाययोजना करण्यात येत आहे. 28 सप्टेंबर दिवस आंतरराष्ट्रीय स्तरावर माहिती अधिकार दिन म्हणून साजरा करण्यात येत असतो. या दिवशी माहितीचा अधिकार अधिनियमन या कायद्यातील तरतुदी आणि व्यापक कार्यपद्धती विविध दृकश्राव्य माध्यमातून व्यापक प्रसिद्धी देऊन व विविध उपक्रम राबवून त्या जास्तीत जास्त नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचा शासनाचा मानस असतो.
यास्तव 28 सप्टेंबर हा दिवस माहिती अधिकार दिन म्हणून राज्यभर साजरा करण्यात यावा असा निर्णय शासनाने घेतलेला आहे. त्या अनुषंगाने खालीलप्रमाणे निर्णय प्रस्तुत करण्यात येत आहे. दिनांक 28 सप्टेंबर हा दिवस राज्य पातळीवर प्रतिवर्षी माहिती अधिकार म्हणून साजरा करण्यात यावा. या दिवशी शालेय शिक्षण विभाग तसेच उच्च व तंत्र शिक्षण विभागाने सर्व शाळा, महाविद्यालय, विद्यापीठे, इतर शैक्षणिक संस्थांमध्ये माहितीचा अधिकार या विषयावर आधारित प्रश्नमंजुषा आयोजित करण्यात येत आहे. सर्व जिल्हा अधिकाऱ्यांनी जिल्ह्यात स्थानिक स्वराज्य संस्था, अशासकीय समाजसेवी संस्थांच्या मदतीने समाज कार्यकर्त्या विविध इच्छुक गटातील स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, निबंध स्पर्धा आयोजित करण्यात येत असतात. या उपक्रमांची पारितोषिक व्यवस्था स्थानिक पातळीवर लायन्स क्लब, रोटरी क्लब अशा विविध समाजसेवा संस्थांच्या सहयोगाने करण्यात यावी. अशा प्रकारे 28 दिनांक सप्टेंबर हा दिवस राज्य पातळीवर प्रतिवर्षी माहिती अधिकार म्हणून साजरा करण्यात येत असतो. जिल्ह्यात हे उपक्रम व्यापक पातळीवर राबवण्याची जबाबदारी सर्व जिल्हा अधिकाऱ्यांना सोपवण्यात येते. अशी माहिती अधिकार दिनानिमित्त सर्व जिल्ह्यात राबवण्यात असलेल्या उपक्रमांचा अहवाल ऑक्टोबर अखेरपर्यंत शासनास सादर करावा लागतो. धन्यवाद.